लाखभर रुपये दरवर्षी घालून पण जर आपल्या शेतात तणे उगवत असतील, उन्या वाढत असतील, बुरशींचा प्रादुर्भाव होत असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लाखभर रुपये घालून सुद्धा पिकांच्या वाढीसाठी लागणारे अन्नद्रव्ये जर आपल्या पिकांना कमी भेटत असतील तर लाखभर रुपये घालून शेतकऱ्यांना काय उपयोग झाला? त्याशिवाय जर आपला लाखोंचा खर्च कमी होत असेल, शेतात तणांची वाढ होत नसेल, उन्या लागत नसतील, बुरशींचा प्रादुर्भाव होत नसेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिकाला लागणारे अन्नद्रव्ये ही शेणखतापेक्षा जास्त भेटत असतील आणि कमी खर्चात भेटत असतील तर तुम्ही कोणता पर्याय निवडणार? नमस्कार मित्रांनो, Orgineer Rakesh या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. एक एकर क्षेत्राचे प्रमाण जर घेतले तर एक एकरसाठी आपल्याला कमीत कमी एक टन गांडूळ खत लागेल. जर शेणखताचा विचार केला तर एक एकरसाठी आपल्याला कमीत कमी तीन Trolly शेणखत लागेल. अन्नद्रव्यांचा जर विचार केला तर I C A आरच्या राष्ट्रीय तांदूळ संशोधन संस्था या नामांकित संस्थेच्या अधिकृत डॉक्युमेंटमध्ये गांडूळ खतामधील अन्नद्रव्यांचे प्रमाण दिलेले आहे. पी डी एफची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यानुसार एक टन गांडूळ खतामधून आपल्याला पंधरा ते एकवीस किलो नत्र भेटतो, तर तीन Trolly शेणखतामधून आपल्याला पस्तीस ते पंचेचाळीस किलो नत्र भेटतो. इथे शेणखतातील नत्र कागदावर जरी जास्त वाटत असला तरी प्रत्यक्षात पिकाला मिळणाऱ्या नत्राचे प्रमाण जर आपण पाहिलं तर ते वास्तव अतिशय धक्कादायक आहे. शेणखत शेतात टाकल्याबरोबर त्यातील पंचवीस ते पन्नास टक्के नत्र हा पहिल्या एक ते दोन दिवसात अमोनिया गॅसच्या स्वरूपात हवेत उडून जातो. या प्रोसेसला आपण वोलाटायझेशन लॉस असं म्हणतो. या प्रोसेसमध्ये पहिल्या पाच दिवसांमध्ये पिकांना शून्य टक्के नत्र भेटतो, म्हणजे पंचेचाळीस किलो नत्रापैकी आपल्याकडे आता फक्त साडेबावीस किलो नत्र उरतो. आता खत टाकल्यापासून पहिले तीस ते पंचेचाळीस दिवस जीवाणू शेणखत कुजवण्यामध्ये व्यस्त असतात, त्यासाठी त्यांना नत्राची गरज असते. त्यामुळे शेणखतातील उरलेला नत्र जीवाणू स्वतःसाठी वापरतात. त्यामुळे हे पंचेचाळीस दिवस जीवाणू पिकांना नत्र मिळू देत नाहीत. नेमक्या याच काळात पिकाला नत्राची सर्वात जास्त गरज असते. त्यामुळे नत्र न मिळाल्यामुळे पिके सुरुवातीला थोडी पिवळी पडतात. या स्थितीला आपण नत्र स्थिरीकरण आणि पिकांची उपासमार असं म्हणतो. आता हा उरलेला नत्र पिकाला कधी आणि किती मिळतो? तर पहिल्या वर्षी उरलेल्या साडेबावीस किलो नत्रापैकी फक्त तीस टक्के म्हणजे फक्त सहा पॉईंट पंच्याहत्तर टक्के नत्र पिकांना मिळतो. म्हणजे आपण पाच Trolly नत्र एवढा जरी खर्च केला तरी पहिल्या वर्षी आपल्या पिकाला फक्त पंधरा किलो नत्र भेटतो आणि हा नत्र भेटेपर्यंत आपलं पीक हे निघून गेलेलं असतं. मग आता गांडूळ खताचा जर विचार केला तर एक टन गांडूळ खतामध्ये पंधरा ते एकवीस किलो नत्र आपल्याला भेटतो. गांडूळ खत जमिनीत टाकल्याबरोबर त्याची खनिजीकरण प्रक्रिया सुरू होते. गांडूळ खतामध्ये नत्र हवेत उडून जात नाही, त्यामुळे नत्र अठ्ठेचाळीस तासांत पिकांना मिळायला सुरुवात होते आणि सात दिवसांमध्ये नव्वद टक्केपेक्षा जास्त नत्र पिकाला लागू होतो. म्हणजे नत्राच्या बाबतीत गांडूळ खत हे शेणखतापेक्षा कितीतरी पटींनी सरस आहे. स्फुरदचा जर विचार केला तर तीन ट्रॉली शेणखतामधून पंधरा ते अठरा किलो स्फुरद आपल्याला मिळतो. पण शेणखतामध्ये स्फुरद विरघळणारे जीवाणू नसल्यामुळे स्फुरद जमिनीत लॉक होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे स्फुरद पिकांना लगेच उपलब्ध होत नाही. तर एक टन गांडूळ खतामध्ये दहा ते पंधरा किलो स्फुरद तर असतोच, पण गांडूळ खतामध्ये नैसर्गिकरित्या स्फुरद विरघळणारे जीवाणू असतात. हे जीवाणू गांडूळ खताबरोबर जमिनीत वर्षानुवर्षे साचून पडलेला पन्नास ते साठ किलो स्फुरद सुद्धा विरघळून पिकाला देतात. त्यामुळे इथेही गांडूळ खत हे शेणखतापेक्षा कित्येक पटींनी जास्त उपयुक्त ठरते. पालाशचा जर विचार केला तर एक टन गांडूळ खतामध्ये दहा किलोपर्यंत पालाश असतो, तर तीन ट्रॉली शेणखतामध्ये पंचेचाळीस किलो पालाश असतो. शेणखतातील पालाश जरी जास्त वाटत असला तरी इथे मातीचे विज्ञान समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पालाशच्या कणांवर पॉझिटिव्ह चार्ज असतो आणि ह्युमसच्या कणांवर निगेटिव्ह चार्ज असतो. जर आपल्या जमिनीमध्ये ह्युमसचे प्रमाण कमी असेल तर ह्युमसचे कण पालाशच्या कणांना धरून ठेवू शकत नाही. त्यामुळे शेणखतातील पालाश हे पाण्याबरोबर खोलवर वाहून जाते, जिथे पिकांची मुळे पोहोचू शकत नाही. पण गांडूळ खताचा जर विचार केला तर गांडूळ खतामध्ये ह्युमसचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर असते. त्यामुळे ह्युमसचे कण पालाशच्या कणांना चुंबकासारखे धरून ठेवतात. तसेच गांडूळ खतामधील ह्युमिक ॲसिड आणि फुल्विक ॲसिड हे पालाशच्या कणांना कवचामध्ये सुरक्षित ठेवतात, ज्यामुळे ते फक्त मुळांच्या संपर्कात आल्यानंतरच मोकळे होतात. याचा अर्थ असा असतो की शेणखतामध्ये पालाश जरी जास्त असले तरी ते पिकांना लगेचच मिळेल याची काही गॅरंटी नसते आणि जरी मिळाले तरी ते भरपूर उशिरा मिळते, तोपर्यंत आपले पीक हे निघून गेलेले असते. हॉर्मोन्स आणि एन्झाईमचा जर विचार केला तर शेणखतामध्ये पोषक द्रव्ये म्हणजेच एन पी के तर आहेत, पण ही अन्नद्रव्ये पिकांपर्यंत पोहोचवणारे एन्झाईम्स आणि हॉर्मोन्स नाहीत. पण गांडूळ खतामध्ये हॉर्मोन्स आणि एन्झाईम्स प्रकारची पाच जादुई रसायने असतात, जी पिकांना अन्न मिळवून देण्यापासून ते पिकांच्या वाढीपर्यंत सर्व कामे करतात. पण ही जादुई रसायने शेणखतात मात्र उपलब्ध नसतात. कॅल्शियमचा जर विचार केला तर पेशींच्या मजबूतीसाठी आणि फळांच्या शायनिंगसाठी कॅल्शियम खूप महत्त्वाचे असते. गांडूळ खतामधून आपल्याला पाच ते दहा किलो कॅल्शियम भेटते, पण शेणखताच्या आपण किती जरी ट्रॉल्या टाकल्या तरी शेणखतामधून कॅल्शियमचे प्रमाण हे अत्यंत कमी भेटते. तसेच झिंक, कॉपर, आयर्नसारखी सूक्ष्म अन्नद्रव्ये गांडूळ खतामध्ये भरपूर प्रमाणात असतात, पण शेणखतामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्ये ही गांडूळ खतापेक्षाही खूप कमी प्रमाणात असतात. तसेच गांडूळ खतामध्ये उपयुक्त जीवाणूंची संख्या ही शंभर कोटी पर ग्रॅम असते, पण शेणखतामध्ये उपयुक्त जीवाणूंची संख्या ही दहा ते बारा लाख पर ग्रॅम एवढी गांडूळ खतापेक्षाही कमी असते. आर्थिक खर्चाचा जर विचार केला तर एक एकरसाठी आपल्याला कमीत कमी एक टन गांडूळ खत लागते.
एक टन गांडूळ खत मार्केटमध्ये गांडूळ खताच्या गुणवत्तेनुसार नऊ हजार ते दहा हजार रुपये टन या दराने भेटते. हेच जर शेणखताचा विचार केला तर एक एकरसाठी आपल्याला कमीत कमी तीन Trolly शेणखत लागते. पाच हजार रुपये Trolly दराने आपल्याला एकरी पंधरा हजार रुपयांपर्यंतचा खर्च येतो. एक एकरसाठी आपण पाच Trolly शेणखताचा जरी वापर केला तरी एक टन गांडूळ खतामधून मिळणारे फायदे हे पाच Trolly शेणखतापेक्षा कित्येक पटींनी जास्त आहेत. त्यामुळे गांडूळ खत वापरल्याने एकरी आपला जवळजवळ पंधरा हजार रुपयांपर्यंतचा खर्च वाचतो. याचबरोबर आपण जर चुकून न कुजलेले शेणखत शेतात वापरले तर अशा शेणखतामधून उन्नी आणि बुरशींचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त असते. तसेच तणांची वाढ होण्याची शक्यता सुद्धा जास्त असते. पण गांडूळ खत हे गांडुळांनी पूर्ण खाल्लेले आणि पूर्णपणे कुजलेले खत असल्यामुळे गांडूळ खतामुळे बुरशी, उन्नी आणि तणांची शेतात अजिबात वाढ होत नाही. त्यामुळे शेणखताचा वापर हा आपण भूसुधारक म्हणून करू शकतो, पण शेणखताचा मुख्य खत म्हणून वापर करणे हे अत्यंत चुकीचे आहे. कारण शेणखत आपल्या पिकांच्या अन्नद्रव्यांची गरज वेळेत भागू शकत नाही. त्यामुळे वेळेत पिकांच्या अन्नद्रव्यांची गरज भागवण्यासाठी गांडूळ खत हा पर्याय अतिशय सक्षम आहे. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला चांगली वाटली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.